सो मॅम, काय कन्सेप्ट आहे, पुणेकरांना काय नवीन देताय तुम्ही या संदर्भात?
आपण पहिल्यांदा तर तुम्ही बघितलं असेल की पुलं उद्यान म्हणून आपण ज्यावेळेस ह्या ह्या सगळ्या जे अख्खे जो प्लॉट होता त्याला एक पुलंच्या कॉन्स कॉन्सेप्टनी आपण पहिलं सगळं तयार करायला घेतलं. आणि पुलंच्या असल्यामुळं की कलाकारांना एक व्यासपीठ देणं हे पहिल्यांदा डोक्यामध्ये होतं की कलाकारांनी, माझ्या डोक्यात अशी एक कल्पना होती की कलाकारांनी इथं यावं, त्यांनी त्यांचं लाईव्ह कला दाखवावी, जर पॉटरी असेल, स्कल्पचर असेल, पेंटिंग्स असेल, गाणारे असतील, नृत्य करणारे असतील, आपल्याकडे खूप कथक, भरतनाट्यम, खूप पुण्यामध्ये म्हणजे पुणे हे कलेचं माहेरघर आहे आणि त्यांना कुठेतरी व्यासपीठ एकत्रित मिळालं पाहिजे. किंवा तुम्ही जर बघितलं तर एखाद्या एक्झिबिशनला पण आपल्याकडचे जे लोकल जे आहेत ते खूप छान छान काय काय बनवत असतात, ते लोकल आर्टिस्टना पण एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. ही सगळी कॉन्सेप्ट डोक्यामध्ये होती. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर आता तुमच्याकडे हे संपूर्ण बारा हट्स तुम्हाला दिसत आहेत, तर तिथे आमच्या डोक्यात असं आहे की कलाकारांनी यावं, त्यांनी लाईव्ह त्यांची कला तिथे, म्हणजे पॉटरीवाला जर आले तर त्यांनी पॉटरी करावी, लोकांनी ती बघावी, तिथंच त्यांनी ती डिस्प्ले करावी, तिथंच त्याचा सेल करावा. ही ही मूळ क कॉन्सेप्ट आहे. त्या दृष्टीने आम्ही हे हट बनवलेले आहेत. आणि पुलंचं आम्ही एक पुलंचं म्युझियम किंवा पुलंची गॅलरी असं पण आम्ही इथे करतो की इथे पुलंचं साहित्य, पुलं ऑडिओ, त्यांचे व्हिडिओ जर लोकांनी इथे येऊन ऐकले तर पुलं समजायला पण मदत होईल. आणि आपण ह्याला पुलंचं नाव का दिलं हेही लोकांच्या लक्षात येईल. नवीन पिढी आहे ज्यांना माहिती नाही आहे की आपल्या पुण्यामध्ये, पुण्यात आणि इव्हन रुरल एरियामध्ये कितीतरी कलाकार असे आहेत, अननोन आहेत, तर त्यांना ह्या सगळ्यांना एकत्र येण्याचं एक ठिकाण म्हणून आपण दिलं. तुम्ही बघितलं असेल तर जे ॲम्फी थिएटर आम्ही मागं केलं तर त्या ॲम्फी थिएटरची कॉन्सेप्टच अशी आहे की लोकल यावं, त्यांनी त्यांचं इथे लाईव्ह परफॉर्मन्स द्यावा आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये लोकांनी तो ऐकावा, तर ते फार सुंदर मला वाटतं की त्याचं चित्र जाईल. लोकांना आपण एक फूड हब दिलं आहे. जसं तिथे आम्हाला असं डोक्यामध्ये आहे की आपल्या पुण्याची खासियत जे मिसळ असेल, साबुदाणा वडा असेल, बटाटा वडा असेल, तर तेवढंच यावं इथे. लोकांनी तिथे जर आपल्या हातशेवया असतील त्या खरेदी कराव्यात, अशी एक ती ती फूड कोर्टची कॉन्सेप्ट आहे. म्हणजे पुणेरी फुलं थोडक्यात. तर हे सगळ्या कॉन्सेप्ट अशा ह्या डोक्यात होत्या. आणि हे जेव्हा आता तयार होतंय सगळं, तुम्ही इव्हन पार्किंग पण बघितलं तर एवढं ब्युटिफुल पार्किंग तुम्हाला कुठे दिसणार नाही.
आणि प्रशस्त पण आहे.
तर ह्या प्रशस्त पार्किंग, तर ह्या सगळ्या ज्या कॉन्सेप्ट तयार होत आहेत आणि ह्या मूर्त स्वरूपामध्ये हे यायला लागल्या. मी तर म्हणेल की महानगरपालिका असेल, थोडा राज्याचा फंड, महानगरपालिकेचा फंड आणि मुळामध्ये केळकर साहेबांसारखे जेव्हा अधिकारी इथे जातीने लक्ष घालून ते इम्प्लिमेंट करतात तर त्यामुळं हे स्वरूप दिसू शकतं. आणि ती कॉन्सेप्ट सगळ्यांनी समजून घेऊन अधिकाऱ्यांनी पण ती मूर्त स्वरूपात आणण्यासाठी मला खूप सारी मदत केली आहे. माझ्या इथले नगरसेवक सगळे ह्या भागाचे, मी म्हणेन की म्हणजे आत्ता इथे आनंद रिठे आहेत, अनिता आहे, विनयाजी आमच्या समोरच राहतात, त्याच्यानंतर श्रीकांत आहे, ज्योती, सगळेजणंसुद्धा ह्या कॉन्सेप्टवर ह्या लोकांनी पण खूप लक्ष देऊन मला मदत करणं, फॉलोअप करणं, आमचे दिवेकर अध्यक्ष आहेत. तर माझ्या मते एक प्रोजेक्ट असा होत नाही, त्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागतं. आणि मला सांगायला अजून एक अभिमान आहे की केळकरांना माहिती आहे की जेव्हा आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केला आणि खूप काही त्याच्यामध्ये आणि मीन टाईम माझीच मुलगी जेव्हा कॉर्पोरेशनच्या पॅनेलवर आर्किटेक्ट म्हणून आली तर मी म्हणलं की आपण तिला हा प्रोजेक्ट जर करायला दिला तर आपण पहिल्यांदा बघू. आणि तिने जे डिझाईन्स आणि तिने जे हे अम्फीथिएटरचे डिझाईन वगैरे सगळे तिने केले आणि ते अतिशय सुंदर, म्हणजे मलाही स्वतः विश्वास नाही बसला की माझी मुलगी एवढं सुंदर आर्किटेक्चर करू शकते. ह्याला जो जुना तुम्ही जर कमान बघितली आतमध्ये येताना तर फार सुंदर आणि सगळ्यांची अशी मदत झाल्यामुळे पुणे शहरामध्ये एक चांगला प्रोजेक्ट आणि टुरिझमच्या दृष्टीने हा पुणे शहराचा प्रोजेक्ट, मी म्हणणार नाही हा पर्वती मतदारसंघाचा, हा पुणे शहराचा प्रोजेक्ट मला वाटतं तयार झाला आहे.
नाही, हा प्रोजेक्ट
ही कन्सेप्ट तुम्हाला
कधीपर्यंत
पूर्णत्वास कधीपर्यंत जाईल आणि याचं उद्घाटन किंवा?
तुम तुम्ही बघितलंय की हा ऑलमोस्ट पूर्ण आहे. अजून ह्याच्यामध्ये जर नवीन नवीन कॉन्सेप्ट आणायच्या तर त्या मी आणत राहील. की तिकडे एक मोठा वीस बाय वीस फुटाचा स्क्रीन आहे की ज्याच्यावर मला माझ्या डोक्यामध्ये अजून खूप वेगळ्या कॉन्सेप्ट आहे, कदाचित भविष्यात तिथे ड्रायव्ह इन थिएटर होईल. तर ह्या सगळ्या कॉन्सेप्ट ह्या पुढच्या आहेत, पण आत्ता जे होतं ते सगळं तयार झालेलं आहे. तीन तारखेला नवरात्र सुरू होतं आहे. आमचं असं सगळे कॉर्पोरेशननी पण प्रस्ताव दिलेला आहे की डी सी एम सरांनी, सी एम सरांनी उद्घाटनाची आम्हाला वेळ द्यावी आणि तीन तारखेच्या नंतर आम्ही ह्याचं उद्घाटन पुणेकरांसाठी आम्ही हे खुलं करू.
पुणेकरांना मिळेल?
उद्घाटनाच्या दिवशीच मला असं वाटतं आम्ही आर्टिस्ट ना हे सगळं ओपन करून देऊ.